DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
पुणे अहिल्यानगर महामार्गावर कारेगाव मार्गे शिरूरकडे जात असताना आई आणि त्यांची दोन लहान मुले यांना पाठीमागून येणाऱ्या टेम्पोने जोराने धडक देऊन यामध्ये जखमी महिला आरती गणेश सावंत या मृत झाल्या असून त्यांचे वय अंदाजे तीस ते पस्तीस असून दोन्ही मुले स्वराज आणि स्वराली हे जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी शिरूर येथे हलवण्यात आले. टेम्पोचालक वाहन सोडून फरार झालेला आहे. अतिशय धोकादायक बनलेल्या फलकेमळा येथील हायवेवरील फलकेमळा चौक याबाबत नागरिकांमध्ये मोठी नाराजी असून या ठिकाणी अनेक नागरिकांना आपला स्वतःचा जीव गमवावा लागला आहे. या घटना त्वरित थांबवा आणि घटना झालेल्या चौकाची दुरुस्ती करून नागरिकांसाठी सुरक्षित करावा अशी मागणी पुढे येते आहे.